मारुती एंटरप्राइजेस. आमच्याकडे सर्व प्रकारचे कपडे योग्य दरात मिळतील. तसेच सहावार आणि नऊवार साड्या होलसेल दरामध्ये उपलब्ध. ड्रेस मटेरियल मिळेल. प्रोप्रायटर मारुती सोनवणे. ठिकाण राजापूर, हनुमान मंदिराजवळ, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. सत्त्याण्णव तीस अठ्ठावन्न एकतीस चौऱ्याऐंशी आणि शहाऐंशी शून्य पाच शहाऐंशी शहाण्णव पंचवीस.
श्री अमोल खताळ.
अध्यक्ष महोदय, औचित्याच्या मुद्द्यातून मी महत्त्वाच्या विषयाकडे सरकारचे लक्ष वेधू इच्छितो. अन्न व नागरी पुरवठा विभागामार्फत महाराष्ट्रातील अंत्योदय कार्ड व प्राधान्य कार्ड धारक लाभार्थ्यांना स्वस्त धान्य दुकानातून धान्याचे वाटप केले जाते. हे धान्याचे वाटप करताना प्रत्येक दुकानात ई पॉस मशीनमध्ये लाभार्थ्यांचे अंगठे व आधारद्वारे नोंद करून त्यांना दिलं जातं. परंतु मागील काही दिवसापासून ई पॉस मशीनमध्ये अडचणी येत आहे. त्यामुळं धान्य घेण्यासाठी जे लाभार्थी येत आहे त्यांना बराच वेळ तात्काळ थांबावं लागतंय. अध्यक्ष महोदय, ई पॉस मशीन आधार सर्व्हर प्रणालीवर काम करते. यामध्ये मागील काही दिवसापासून सर्व्हर चालू न होणे, सर्व्हर चालू झाला तर संथगतीने चालते, अशा अडचणी येऊ राहिल्यात. अध्यक्ष महोदय, अंत्योदय कार्ड धारक लाभार्थ्यांना प्रत्येक कुटुंबाला सोळा किलो गहू, एकोणावीस किलो तांदूळ असे एकूण पस्तीस किलो धान्य मिळते. तर प्राधान्य कार्ड धारक लाभार्थ्यांना प्रत्येकी दोन किलो गहू, तीन किलो तांदूळ असे पाच किलो धान्य मिळते. हे सगळे हातावरचे पोट असलेले गोरगरीब लाभार्थी आपले दिवसभराचा रोजगार सोडून तिथं त्या स्वस्त धान्य दुकानात तत्काळ थांबलेले असतात. त्यामुळे त्यांना मानसिक आर्थिक त्रास होतो. अध्यक्ष महोदय, माझ्या संगमनेर विधानसभा मतदारसंघात रास्तभाव दुकानांची संख्या एकशे चौसष्ट आहे. अंत्योदय कार्ड धारकांची संख्या सहा हजार तीनशे एकोणसत्तर आहे. प्राधान्य कार्ड धारकांची संख्या पासष्ट हजार चारशे एकाहत्तर असून एकूण लाभार्थी एकाहत्तर हजार आठशे चाळीस एवढे आहे. या सर्वांना ई पॉस सर्व्हर मशीनमध्ये सर्व्हर अडचणीमुळे धान्य मिळत नाहीये. अध्यक्ष महोदय, अंत्योदय कार्ड प्राधान्य कार्ड लाभार्थ्यांना ऑनलाईन अडचणीमुळे बऱ्याच जणांना अजून रेशन कार्ड जे म्हणतो आपण ते कार्डचं सुद्धा वाटप झालेलं नाही, त्यामुळे ते या योजनेपासून वंचित आहेत. अध्यक्ष महोदय, स्वस्त धान्य दुकानदार सुद्धा यामुळे हतबल झाले आहेत. अंत्योदय कार्ड व प्राधान्य कार्ड लाभधारकांना येणाऱ्या सर्व अडचणी अडचणी सोडवण्यासाठी तात्काळ संबंधितांना सूचना कराव्यात व लाभार्थ्यांना योजनेतून मिळणारे धान्य लवकरात लवकर मिळण्यासाठी योग्य ती कारवाई करावी ही आपल्यामार्फत सरकारला विनंती आहे. अध्यक्ष महोदय, आपण मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी धन्यवाद.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना.
रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.